आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत रव्याचे गुलाबजाम, जे बनवायला अतिशय सोपे आहेत आणि खायलासुद्धा चविष्ट असे हे गुलाबजाम आहेत. चला तर मग सुरू करूया. आता रव्याचे गुलाबजामुन बनवण्यासाठी इथं मी 1 कप रवा घेतलेला आहे. आता हा रवा जाड रवा किंवा मोठा रवा तुम्ही इथं वापरू शकता. त्यानंतर आता गॅसवर पॅन ठेवून दिलेला आहे. त्यामध्ये आपल्याला आता हा रवा जो आहे तो एखाद मिनिटभर फक्त मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. जास्त वेळ न भाजता फक्त एखाद मिनिटभर मी भाजून घेतलेला आहे. त्यानंतर इथं मी 1 कप दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला थोडं थोडं असं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दूध टाकताना एकदम न टाकता थोडं थोडं टाकायचं आहे, कारण की रव्याच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यासाठी मी थोडं थोडं असं दूध जे आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता साधारणतः आपण 1 कप रवा घेतलेला आहे, तर यामध्ये आता मी 1 कप दूध टाकून घेतलेलं आहे. पण तरीसुद्धा मिश्रण थोडंसं कोरडं वाटत आहे, घट्ट वाटत आहे. त्यासाठी मी परत एक अर्धा कप दूध घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आपण आता थोडं थोडं ॲड यामध्ये करणार आहोत. आता एकूण 1.5 कप इथं मी दूध वापरलेलं आहे आणि दुधामध्ये छान आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व करत असताना गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे. मंद आचेवर दूध ओतून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला 2 मिनटं छान असं हे मिश्रण जे आहे ते छान 2 मिनटं मंद आचेवर चांगलं परतून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा रवा जो आहे तो कुठेही कच्चा नाही राहणार. आता आपलं हे मिश्रण एका ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे. थोडंसं ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि आता हे ताटामध्ये पसरवून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे थंड होईपर्यंत आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी 1 कप साखर घेतलेली आहे आणि 1 कप साखरेसाठी इथं मी 1.5 कप पाणी इथं घेतलेलं आहे. आता ही साखर वितळेपर्यंत आपल्याला हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे. हे पहा, यातली साखर जी आहे ती पूर्णपणे वितळू लागलेली आहे आणि आता ही यातली साखर पूर्ण विरघळलेली आहे. हे पहा, आणि साखर विरघळल्यानंतर मी 1 ते 2 यात वेलची टाकून घेतलेली आहे. आणि आपल्याला हा पाक जो आहे तो जास्त घट्ट न बनवता फक्त एक तारी आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. आता आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे. आता बाजूला ठेवून दिलेला आहे. आता इथं मी ताटामध्ये 1 टीस्पून तूप घेतलेलं आहे. तुपाचा हात घेऊन आपल्याला हा रव्याचं मिश्रण जे आहे ते छान असं हाताने चुरून घ्यायचं आहे. साधारणतः 2 मिनटं आपण हे तुपाचं अशा पद्धतीनं तुपाचा हात लावून हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून आता आपण गुलाबजामुन बनवण्यासाठी गोळी बनवतो त्या गोळीला चिरा अजिबात पडणार नाही. त्यासाठी हे मिश्रण छान चुरून मऊसूत करून घ्यायचं आहे.
आता हे तूप लावून हे मिश्रण जे आहे ते मी छान असं मऊसूत करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, जसे आपण खव्याचे गुलाबजाम बनवतो तसेच अगदी तसंच हे मिश्रण दिसू लागलेलं आहे. आता आपल्याला याचे गोळ्या करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता याला अजिबात कुठेही चिरा गेलेले नाही आहे. आता तूप लावून आपण हे एकजीव करून घेतले, त्यामुळं छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि आता हे बाकीच्या सुद्धा मिश्रणाच्या इथं मी गुलाबजाम तयार करून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण हे गुलाबजाम जे आहे ते तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे आहेत. आता गुलाबजाम तळून घेताना मंद आचेवरच आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवर तळल्यामुळं ते एकसारखे छान तळले जातील. आणि मेन गोष्ट म्हणजे ही रव्याचे गुलाबजाम आहेत. आणि आता हे उलटपालट करताना काळजीपूर्वक उलटपालट करायचे आहेत, कारण की रव्याचे असल्यामुळे ते सॉफ्ट आहेत आणि तुम्ही जे चमच्याच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने जर उलटपालट करत असाल, झारा त्यामध्ये लागू शकतो. त्यासाठी काळजीपूर्वक आपल्याला हे उलटपालट करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा ह्या गुलाबजामुनला रंग आलेला आहे. हे पहा, अगदी शेवटपर्यंत मी मंद आचेवरच तळलेले आहेत, कारण की अगदी मध्येपर्यंत छान असे तळले जातील. इथं पाहू शकता आता आपले गुलाबजामुन तळून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे गुलाबजाम जे आहेत ते आपल्याला पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि आता हे पाकामध्ये मुरण्यासाठी इथं मी अर्धा तास ठेवणार आहे. आणि अर्धा तासानंतर तुम्ही पाहू शकता हे छान अगदी मस्त असे हे पाकामध्ये मुरलेले आहेत. अगदी मधोमध याच्या पाक जो आहे तो गेलेला आहे. तुम्हाला एक गुलाबजामुन जो आहे तो कट करून दाखवते. अगदी सॉफ्ट आणि मऊसूत असे आपले हे गुलाबजाम झालेले आहेत. आणि आपले हे गुलाबजाम जे आहे ते आता एका बाऊलमध्ये मी काढून घेतलेले आहेत. याच्यावर थोडासा पाक टाकून घेऊया. तुम्ही इथं पाहू शकता अगदी खव्याचे गुलाबजाम जसे होतात अगदी तसेच झालेले आहेत, कुठेही चिरा गेलेल्या नाही आहेत. अगदी मऊसूत आपले हे गुलाबजाम जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. हे पहा, याच्या मधोमध पाक गेलेला आहे आणि छान स्पंजी असे आपले गुलाबजाम बनवून तयार आहेत. चला तर मग तुम्हाला हाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.